नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मक्याची भजी बघतो आहे. याला corn पकोडा किंवा कॉर्नची भजी पण म्हणतात. तर कॉर्नची भजी करण्यासाठी आपण दोन मकईचे कणीस घेतलेले आहेत. याचे साल काढून घ्यायचे आणि दाणे काढून घ्यायचे आहेत कणसाचे. तर इथे आपण दोन्ही कणसाचे दाणे काढून घेतलेले आहे आणि यात हे आता आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचे आहेत. तर आपण हे पूर्ण दाणे वाटणार नाही आहात, यातले आपले अर्ध्यापेक्षा थोडेसे जास्त आपण मिक्सरवर फिरवून घेणार आहे. फक्त ऑन ऑफ ऑन ऑफ करत सेकंदा सेकंदासाठी दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. अर्धे अर्धे जरी झालेत तरी आपल्याला चालतील आहे. फक्तच क्रश करून घ्यायचं, बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर इथे अर्ध्यापेक्षा जास्त दाणे आपण मिक्सरच्या पॉटला घातलेले आहेत. आणि आता हे बघा, ऑन ऑफ ऑन ऑफ करत तीन वेळा मी फिरवलेलं आहे आणि क्रश करून घेतलेलं आहे. ही बारीक पेस्ट बिलकुलही नाही आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे काढून घेतलेलं आहे पूर्ण मिश्रण आणि उरलेले पूर्ण दाणे आपण यात घालून घेतो आहे. कणसाचे दाणे पूर्ण दाणे घातलेले आहेत. आता आपल्याला यात कांदा घालायचा आहे. तर दोन मीडियम साईजचे कांदे मी लांब लांब चिरून घेतलेले आहे आणि हे घालून घ्यायचे आहेत आपल्याला यात. मिरची घेतलेली आहे, दोन मिरची आपण बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची. आणि कढीपत्ता बरेचदा दातात येतो, त्यामुळे मी कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली, ती एक चम्मच घातलेली आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे. कसुरी मेथी एक चमचा घातलेली आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. धने पावडर एक चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर घालणार आहोत. आणि आता मीठ घालायचं आपल्याला. तर मी मीठ जेवढं घेतलं त्याच्या अर्धं मीठ घातलेलं आहे. इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे बघा, उरलेलं तसंच ठेवून दिलेलं आहे. आणि आता आपल्याला पीठ घालायचं आहे. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपण जेवणात जी वाटी वापरतो त्या वाटीने मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आणि हे दोन टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ओवा घेतला एक चमचा, क्रश करून हाताने क्रश करून घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे.
तर हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यात आपल्याला पाणी बिलकुलही घालायचं नाही आहे किंवा सोडा पण बिलकुल घालायची गरज नाही आहे. मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यात आपल्याला तेल गरम गरम तेल घालायचं आहे. त्यापूर्वी आपण सगळं मिक्स करून घेऊया. तर आपल्याला पुन्हा बेसन किंवा तांदळाचं पीठ घालायची गरज नाही आहे. दीड मोठे चमचे आपण गरम तेल घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आपलं आता तेल गरमच आहे, तर आपण भजी करून घेऊया. तर पहिले मी कडक तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आता लो करून घेतलेली आहे. तर एक एक करून आपल्याला भजी घालून घ्यायची आहे. हातात एका वेळेला एकच भज्याचं मिश्रण मिश्रण घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित पडेल आहे. आणि यात आपण काही दाणे सगळे घातलेले आहेत तर ते फुटतात, त्यामुळे थोडंसं लक्ष ठेवायचं. एखाद्या वेळेलाच फुटतो एखादा दाणा, नाहीतर फुटत नाही. घालून घेतलेले आहे आणि आता हे छान तेलामध्ये होऊ द्यायचे आपल्याला. आतपर्यंत आपल्याला ते कुरकुरीत हवे आहेत. काढून घ्यायचे, छानसे झालेले आहे. काढून घ्यायचे आहेत आता हे. आणि हे पूर्ण काढून घेतले आहेत बघा. सुरेख असे कुरकुरीत कॉर्नची भजी झालेली आहे. पुन्हा एक घाणा आपण टाकलेला आहे, टाकतो आहे तेलामध्ये. तर एका वेळेला एकाच भजीचं मिश्रण घ्यायचं हातात, एका पकोड्याचं, आणि घालायचं आहे. तेव्हा ते व्यवस्थित आकार येतो त्याला. याप्रमाणे उलटपलट करून घ्यायचं आणि आतपर्यंत ते शिजू द्यायचं आहे आपल्याला. लो टू मीडियम फ्लेम करायची, हाय फ्ले हाय फ्लेमला नाही ठेवायचं आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचे, आतपर्यंत पूर्ण तळल्या गेले पाहिजेत आणि काढून घ्यायचे आहेत आता. सुरेख असा रंग आलेला आहे बघा. आणि एक एक दाणा जो दिसतो आहे वरती तो खूप सुरेख दिसतो आहे. खाताना पण तो खूप सुरेख लागतो. छान अशी ही आपली भजी तयार झालेली आहे. उरलेल्या मिश्रणाची भजी करून घ्यायची आहेत आपल्याला याचप्रमाणे.
आणि हे बघा, पूर्ण अशी आपली भजी तयार होत आलेली आहे. काढून घेतो आहे आपण. आणि ही आपली पूर्ण भजी तयार झालेली आहे. यात आता आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. तर मिरची मी धुवून घेतली, कोरडी पुसून घेतलेली आहे आणि तेलामध्ये घातली आहे. वरतून झाकण झाकून घ्यायचं, नाहीतर अंगावर उडू शकते. आणि ही आपली corn ची भजी तयार झालेली आहे. खाण्यासाठी कुरकुरीत अशी ही corn ची भजी तयार झाली आहे. बघा, मी तुम्हाला आवाज करून दाखवते. छान अशी ही कुरकुरीत तयार झालेली आहे. बाहेर पाऊस पडतो आहे आणि पावसात मी corn ची भजी केलेली आहे. तर बराच वेळचे मिस्टर वाट बघतात आहे, तर आपण त्यांना टेस्ट करायला देऊया, म्हणजे आपल्याला कळेल किती कुरकुरीत झालेले आहेत आपले पकोडे. तर हे मी त्यांना एक पकोडा दिलेला आहे, देते आहे. आणि त्यात आपल्याला आवाज दाखवतील आहे. तर सुरेख असा हा आवाज येतो आहे आणि मस्त अशी ही आपली कुरकुरीत corn ची भजी तयार झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जवळच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आणि पहिले व्हिडिओ बघता येईल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.